नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय हरभऱ्याची गड्डी आणून सोलाणे काढून घेतलेत मी, त्यातले म्हणजे हरभरे त्याची भाजी. त्यासाठी आपण सोलाणे घेतलेले आहेत. नंतर आलं लसूण, मिरची, जिरे, मीठ, नंतर कोथिंबीर आणि खोबरं, कोरडं खोबरं घेतलेलं आहे. वांगी आणि बटाटे कापून घेतलेले आहेत. बटाटे सोलून कापून घेतलेले आहेत. आपण आपल्याला हव्या त्या आकारात आपण कापून घेऊ शकतो. पाहू शकता त्याची आपण छान अशी खरखरीत पेस्ट तयार करून घेतली आहे. कांदा, मिरची, टोमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे आपण कापून. आता इथे तेल तापवलं, त्यात जिरं, मोहरी, कांदा, मी टोमॅटो, कढीपत्ता आणि हिंग सगळं आपण टाकून छान परतून घेतोय. यामध्ये मीठ टाकलंय थोडं आणि साखर, त्यामुळे आपण हे छान परतून घेताना ते छान मऊ मऊसर असे छान शिजतात. छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलंय. आता यात आपण हळद, लाल तिखट, काश्मीरी रेड चिली पावडर, गरम मसाला देखील टाकला आपण. छान परतून घ्यायचंय. तेल सुटेपर्यंत परतून झालं की लगेचच आपण त्यात आपण जे वाटण करून घेतलं होतं कच्चं, ते विना विना कांद्याचं आहे. कांदा देखील तुम्ही टाकू शकता, तुम तुम्हाला जर आवडत असेल तर थोडा. छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटले पाहू शकता. आता यामध्ये आपण चिरून घेतलेल्या सगळ्या भाज्या आणि सोलाणे टाकून घ्यायचे. आता पहिल्यांदा आपण वांगी, बटाटे जे सोलून चिरून घेतले होते आपण ते टाकून नंतर सोलाणे टाकणार आहोत. हे सगळं छान मसाल्यांबरोबर आपल्याला परतून मसाला त्या सगळ्या भाज्यांना कोट करून घ्यायचा आहे. भाज्या देखील खूप छान परतून घ्यायच्या तेलावर. पाहू शकता आपल्या भाज्या छान अशा परतून झालेल्या आहेत. बटाटा, वांग आणि सोलाणे. आता यामध्ये आपण तो हे भाजी आपण परतून घेईपर्यंत पाणी आपण गरम करून घेतलं एका बाजूला. गरम पाणी टाकूनच जर आपण भाजी शिजवून घेतली तर ती पटकन शिजते. पाहू शकता गरम पाणी आपण टाकले. आपल्याला हवं तितकं पाणी टाकायचं, जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढंच. आता मी दोन शिट्ट्या करते. छान शिजवून घेतलंय.
पाहू शकता छान अशी आपली रसरशीत सोलाण्यांची भाजी तयार आहे आणि आता मी ती कोथिंबीर टाकून सर्व करणार आहे. हा रस्सा जो आहे तो तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला किती रस्सा हवा आहे, किती घट्ट किती पातळ, आणि त्याप्रमाणे तुम्ही थोडा वेळ ठेवून आटवून देखील घेऊ शकता. पाहू शकता सर्व केली आहे मी भाजी. Thank you.